ओम शांती. आज आहे 01-04-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा नॉलेजफुल आहेत, त्यांना जानी जाननहार म्हणणे ही उलटी महिमा आहे. बाबा येतातच तुम्हाला पतितापासून पावन बनविण्यासाठी. प्रश्न आहे, बाबांसोबतच सर्वात जास्त महिमा आणखी कोणाची होते आणि कशी? उत्तर आहे, पहिला पॉइंट आहे, बाबांसोबतच भारताची महिमा देखील खूप आहे. भारतच अविनाशी खंड आहे, भारतच स्वर्ग बनतो. बाबांनी भारतवासियांनाच श्रीमंत, सुखी आणि पवित्र बनविले आहे. दुसरा पॉइंट आहे, गीतेची देखील अपरंपार महिमा आहे. सर्व शास्त्रमयी शिरोमणी गीता आहे. तिसरा पॉइंट आहे, तुम्हा चैतन्य ज्ञानगंगांची देखील खूप महिमा आहे. तुम्ही डायरेक्ट ज्ञानसागरातून निघाल्या आहात. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, उच्च पद प्राप्त करण्यासाठी श्रीमतावर चालून चांगले मॅनर्स धारण करायचे आहेत. दुसरा पॉइंट आहे, सच्चा आशिक बनून एका माशुकची आठवण करायची आहे. जितके शक्य असेल आठवणीचा अभ्यास वाढवत जायचा आहे. आजचे वरदान आहे, निमित्तपणाच्या स्मृतीने मायेचे गेट बंद करणारे डबल लाईट भव. जे नेहमी स्वतःला निमित्त समजून चालतात त्यांना आपोआप डबल लाईट स्थितीचा अनुभव होतो. करण करावनहार करत आहेत, मी निमित्त आहे, याच स्मृतीने सफलता मिळते. मीपणा आला अर्थात मायेचे गेट उघडले. निमित्त समजले अर्थात मायेचे गेट बंद झाले. तर निमित्त समजल्याने मायाजीत देखील बनता आणि डबल लाईट देखील बनता. त्याचसोबत सफलता देखील अवश्य मिळते. हीच स्मृती नंबर 1 घेण्याचा आधार बनते. स्लोगन आहे, त्रिकालदर्शी बनून प्रत्येक कर्म करा तर सफलता सहज मिळत राहील. ओम शांती.